और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
राजधानी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या कार स्फोटात 10 जणांचा मृत्यू तर 25हून अधिक जण जखमी झालेत. सर्व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्फोटानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणांना हाय अलर्टवर आहेत. विशेषतः मुंबई आणि उपनगरात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईजवळील कल्याण रेल्वे स्थानकावर पोलीस आणि RPF railway सुरक्षा दल यांनी सुरक्षा कडक केली आहे. स्टेशन परिसरात प्रत्येक प्रवासी आणि त्यांच्या सामानाची कसून तपासणी केली जाते. सुरक्षा दलांनी प्रवाशांना कोणत्याही संशयास्पद वस्तू किंवा व्यक्तीची त्वरित पोलिसांना माहिती देण्याचं आवाहन केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.